Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दागिने म्हणजे स्त्रियांचे सर्वात प्रिय आणि मौलिक अलंकार. सोन्याच्या, चांदीच्या ज्वेलरीप्रमाणेच आर्टिफिशियल ज्वेलरीचीही सध्या खूपच क्रेज सुरू आहे. आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये फॅन्सी आणि पारंपरिक असे सर्वच प्रकारचे दागिने बघायला मिळतात आणि आता तर पारंपरिक दागिने खूपच फॅशनमध्ये आहेत. पारंपरिक दागिन्यांमध्येही सध्या नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिना असलेल्या मोहनमाळ नेकलेसचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे ब्युटिफुल डिझाईनचे मोहनमाळ नेकलेस खूपच फॅशनमध्ये आहेत. सोन्याच्या गोल नक्षीदार मण्यांना सोन्याच्या तारेत गुंफून केलेल्या या मोहनमाळा दिसायला शाही आणि रिच लुक देतात. हा दागिना पूर्वीसारखाच आजही लोकप्रिय आहे. या माळेतील मण्यांवरती केलेल्या नक्षीमध्ये साधी, बेळगावी नक्षी असे प्रकार पाहायला मिळतात. पूर्वी हा दागिना सोन्यामध्येच बघायला मिळायचा, पण आता एक ग्रॅममध्ये असे फॅन्सी मॉडेल डिझाईनचे मोहनमाळा मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात. सिंगल लाईन ते पाच लाईनमध्ये या अशा मोहनमाळा मिळतात. पारंपरिक आणि मॉडर्न लुकचे फ्युजन असलेल्या अशा मल्टी कलर मोहनमाळा ड्रेसवर, वेस्टर्न आउटफिटवर तरुणी स्त्रिया सर्रास स्टाईल करताना दिसून येतात. गोल्डन बीड्स, मोती, मल्टी कलर बीड्स अशा कलरफुल लुकमध्ये हा दागिना खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतो. तसेच जर तुम्हाला नाजूक दागिने घालायला आवडत असतील तर तुम्ही असे एकपदरी मोहनमाळ नेकलेस ट्राय करू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. असे एकपदरी मोहनमाळ नेकलेस नाजूक पण तितकेच आकर्षक आणि स्मार्ट दिसतात.
हल्ली मोहनमाळेमध्ये पेंडेंट लावलेलीही पाहायला मिळते. स्टनिंग, ग्रेसफुल असे तन्मणी पेंडेंट लावलेले असे दोन सरीतील मोहनमाळाही खूपच आकर्षक, अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतात. असे पेंडेंट वर्कमधील मोहनमाळांनाही महिलांनी खूप जास्त पसंती दिली आहे. खूपच सुंदर दिसतात.
खास प्रसंगी, सणावारात घालण्यासाठी तुम्ही ज्वेलरीचे असे सेटही खरेदी करू शकता. तसेच जर तुम्ही पारंपरिक दागिन्यांमध्ये मॉडर्न पर्याय शोधत असाल तर असे डिझायनर तीन पदरी मोहनमाळ नेकलेस तुम्ही ट्राय करू शकता. खूपच सुंदर दिसतात. फॅन्सी ज्वेलरीलाही लाजवतील अशा अतिशय सुंदर मोहनमाळ नेकलेसच्या या मॉडेल डिझाईन्स आहेत, ज्या तुम्ही ट्रॅडिशनल आउटफिटसोबत मॉडर्न वेअर आउटफिटवरही ट्राय करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तितली मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनलवर नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.